नमस्कार, जयभीम. मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं माझ्या Pralunshi's cooking and vlogging या चॅनलमध्ये. आज मी मुगाच्या डाळीचे भजी बनवली होते. तर मी काय केलं, इथे दोन ते तीन तासासाठी मुगाची डाळ आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे चण्याची डाळ घातली आणि ते भिजत घातलं होतं. तर याच्यासाठी आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर असं जाडसर याला वाटून घ्यायचं. आणि याच्यामध्येच मी आता ही डाळ सुद्धा वाटून घेणार आहे. अशी बारीक ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. खूप छान हे याची हे भजे तयार होतात. हे बघा, पाणी नाही घालायचं याच्यामध्ये. आता जी आपण चटणी बनवून घेतली होती ती घालायची आणि बारीक चिरलेला पालक याच्यामध्ये घालायचा आहे. खूप टेस्टी हे भजी तयार झाली होती, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. आपल्याला जर तिखट लागत असतील तर मग जास्त घालायचं. इथे धने पावडर सुद्धा घातली, हळद घालायची आहे, जिरे पावडर सुद्धा घालायची याच्यामध्ये. जिरे पावडर, धने पावडर थोडीशी जास्त घालायची म्हणजे छान चव येते. आणि ओवा सुद्धा घालायचा आणि दोन ते तीन चमचे याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं. थोडंसं बाइंडिंगसाठी हे आपण घालणार आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलं आणि मी याच्यामध्ये हिंग सुद्धा घातलं होतं. आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. मी याच्यामध्ये सोडा नव्हता घातला. आणि थोडंसं याच्यामध्ये तेलामध्ये टाकून बघायचं. वरती आलं की समजायचं तेल चांगलं गरम झालं. आणि अशाच पद्धतीने मग आपल्याला हे भजी याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराची भजी बनवायची. मी जरा मोठेच बनवते.
आणि मस्त याला तळून घ्यायचं आहे. चांगले असा गोल्डन याला रंग आला की हे काढून घ्यायचे. आणि अशाच प्रकारे सगळे भजे मी करून घेते. सगळ्यांना खूप आवडली होती. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि अजिबात कोरडी होत नाहीत आतून. पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर आपण हे खाऊ शकतो. हे बघा, तुम्हाला एक मी इथे तोडून दाखवते. खूप गरम आहे. गरमागरम मुगदाळ पालक भजी इथे तयार झालेत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.